नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण 2 ऑगस्ट 2024 रोजी पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव येथे कांदा, टोमॅटो, डाळिंब यांचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, कांद्याची जी कालची आवक होती ती 601 नग होती. कमीत कमी कांदा हा 1800 ते जास्तीत जास्त 3100 रुपयापर्यंत विकला. सरासरी जर बघितली कांदा 2600, 2650, 2700 रुपयेपर्यंत सरासरी चालू होती. गोल्टीचा विचार करता गोल्टी सरासरी 2450, 2500 रुपये विकली. 1500 रुपयापासून तर 2800 रुपये हा गोल्टीला रेट मिळाला. मित्रांनो, पुढील आपण जाणून घेणार आहोत डाळिंब. डाळिंबाचे 370 कॅरेट इतकी आवक पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये होती. तर 50 रुपयापासून तर जास्तीत जास्त 2800 रुपयापर्यंत मार्केट डाळिंबाला भेटले. आणि सरासरीचा जर विचार करता 2180, 2200, 2150 रुपयेपर्यंत सरासरी डाळिंबाला भाव हा मिळालेला आहे. पुढील पीक टोमॅटो. टोमॅटोची आवकचा विचार करता टोमॅटोचे कॅरेट हे 9870 कॅरेटची आवक काल पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये झालेली होती. सरासरी जर विचार केला तर 50 रुपयापासून तर हायेस्ट मार्केट हे 681 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंतमध्ये होते. सरासरी 500, 550 रुपयापासून 600 रुपयापर्यंत सरासरी माल हा पिंपळगाव बसवंत येथे काल विकलेला आहे. मालाच्या प्रतवारीनुसार किंवा क्वालिटीनुसार भावाचा विचार केला जातो. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बिलॉंग करता आणि तुमच्या इथे सरासरी किती रेट चालू आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.